गुड मॉर्निंग सर्वांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सकाळचे आता 8 वाजले आणि सकाळी सकाळी आपले गट्टू बसवायला कारागीर लोक आलेत. राहुलची गाडी पण या ठिकाणी आली, त्यांना जायचं आहे नाशिकला. तर हे बघा, इथं कच टाकून ठेवली, इकडं गट्टू टाकून ठेवले रेड कलरचे सर्व. त्याच्यानंतर इकडं कारागीर आले ते तिघं आणि या घराला चालू आहे कलर करायचं काम. तर आज सकाळपासून पेंटरने हा कलर दिलेला आहे, कसा दिसतो सांगा. त्याचबरोबर इथं बघा, हे जे सिमेंट आहे ते तोडत आहे एक लेवल करण्यासाठी. या ठिकाणी आपल्याला ही कच व्यवस्थितरित्या पसरवायची आहे एका लेवलमध्ये. त्याच्यानंतर पाठीमागे दाखवतो तुम्हाला, पेंटर पाठीमागे अजून या ठिकाणी प्रायमरच्या पाठीमागे काय करताय बघूया. तर या ठिकाणी आले पेंटर. हा कलर आहे बघा पाठीमागे आणि पुढे हा कलर आहे ब्ल्यू, स्काय ब्ल्यू ना colour.
Sky blue, sky blue.
तुम्ही एकटेच आले का?
हो, एकटंच आलेलं.
बाकीचे मुलं?
मग तिथे एक 12 वाजता.
12 वाजता. अच्छा, चाल द्या तुमचं. तर इकडं सकाळी सकाळी मोटर चालू केली, इकडं लावलंय गावाला पाणी. माऊलीचे बाबा ती तिकडे समोर. तर हे बघा, हे असं दिसतंय पाठीमागून सध्याला. वर ग्रे कलर दिलेला आहे आणि खाली स्काय ब्ल्यू कलर द्यायचा आहे खाली. तर पिवळे गट्टू अजून काय आले नाही, तर ते 12 वाजेच्या आसपास पिवळे गट्टू येणार आहे. पिवळे गट्टू आले म्हणजे याच्यामध्ये डिझाईन करता येईल या रेड गट्टूमध्ये. शीतल दुसरं पावडं आणायला गेली होती बाहेर, तर हे दुसरं पावडं या लोकांसाठी घेऊन आली. माऊली सकाळपासून मोबाईल घेऊन बसलाय. काय करतोय माऊली? व्हिडिओ बनवतोय?
व्हिडिओ बनवतोय.
कोणाचा? माझा?
तुम्ही त्याचा बनित आहे तो तुमचा बनवतोय.
जावेद भाईचं चाललंय एक लेवलमध्ये तोडायचं काम. गट्टो बसवण्यासाठी पाणी पण लागणार आहे, तर काल हे 2 टिपाड भरून ठेवलं आहे पाणी. त्याच्यानंतर हे पण एक अर्धा टिपाड भरलेलं आहे. मोटर चालू झाल्यावर पूर्ण भरून घेऊ आपण. हे बघा, याच्यामध्ये पण पाणी एवढं. तर आता ही लेवल एकसारखी एकच एक सर्व बाजूनी पसरवणार आहे. तर हे 39 बाय 20चं काम आहे हे गट्टू बसवण्याचं. तर ह्या टिपडापर्यंत आपल्याला गट्टू बसवायचे आहे, जेणेकरून घरासमोरचं जे अंगण आहे ते खूप सुंदर असं दिसेल.
पप्पा, हे बघा, मी तुमचा हिरो काढला होता.
हा?
अहो, पिवळे गट्टू आले नाही, त्यांना फोन करा ना, पाठवून द्या ना लवकर.
सांगतो ना.
कामगार आले, सकाळपासून आले, 9 वाजताचे आले, गट्टू कधी येणार?